नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर मी सोनाली खूप दिवसांनी सगळ्यांचं नव्या व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत Cheesecake आणि Cheesecake करताना कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे ते मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही आहे इन्ग्रेडियंटची लिस्ट. तर मी इथे अमूल चीज क्रीम चीज वापरलेला आहे, 2 डबे मी वापरणार आहे इथे. त्यानंतर मी जवळजवळ 800 ग्रॅम दहीचं टांगून ठेवलेलं त्याचा चक्का बनवून घेतलेला आहे मी इथे. त्यानंतर इथे मी 10 रुपयेवाले 2 मारी बिस्किट वापरलेले आहेत. येलो कलरचा पॅकेट जो असतो तो, त्यांचा मी हा इथे चुरा करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे बघा एक वाटी भरून मी मेल्टेड बटर वापरणार आहे आणि ते मेल्टेड बटर आपण इथे वापरायचं आहे बिस्किटांच्या चुऱ्यामध्ये आणि आपण ते सगळं एकत्र लावून घ्यायचं आहे. सोबतच आपण 2 चमचे ब्राऊन शुगर वापरणार आहोत. ब्राऊन शुगर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही 2 चमचे गूळ पावडरही वापरू शकता. जर तुमची बिस्किटं गोड असतील, तुम्ही गोड बिस्किट वापरलं असेल तर तुम्ही ब्राऊन शुगर किंवा गूळ पावडर नाही टाकली तरी चालेल. तर इथे मी साधं बिस्किट वापरलं असल्यामुळे 2 चमचे अगदी मी ब्राऊन शुगर वापरते आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर केक मोल्डला सगळ्यात शेवटची बेसिक लेअर आपण ह्या बिस्किटांच्या चुऱ्याची लावून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं मी सगळं चारी बाजूनी कोट करून घेणार आहे बिस्किटांची लेअर. तर अशा पद्धतीने मी बिस्किटांचा चुरा जो आहे तो सेट करून घेतलेला आहे केक मोल्डला. आता जी क्रीम चीजचा जो बॅटर आहे ते बनवण्यासाठी इथे बघा मी 2 क्रीम चीजचे डबे घेणार आहेत. त्याचं सगळं क्रीम चीज मी वापरणार आहे. आता बीटरच्या साहाय्याने किंवा तुम्ही स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपल्याला हे क्रीम चीज जे आहे ते फक्त आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आपल्याला खूप जास्त ओव्हर बीट करायचं नाही आहे, त्याच्यामुळे फक्त हे मी मिक्स करून घेते आहे. त्यानंतर इथे मी बघा चवीनुसार पावडर शुगर वापरणार आहे. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही गोड करू शकता. तर मी नॉर्मल मला जसं लागतं त्याचप्रमाणे मी इथे साखर वापरलेली आहे. तर ही साखर पण इथे आपण मिक्स करून घ्यायचं आहे, आपल्याला इथे ओव्हरबीट करायचं नाही आहे. आवडीनुसार साखर मिक्स झाल्यानंतर आता मी इथे सोर क्रीम वापरणार आहे. सोर क्रीम म्हणजेच ते जे आपण दही टांगून ठेवलेलं त्याचा चक्का निघालेला तोच सोर क्रीम. जर तुमचा चक्का पातळ असेल किंवा एक क्रीम फॉर्ममध्ये असेल तरीही चालेल, फक्त त्यातलं जास्तीत जास्त पाणी निघून गेलेलं पाहिजे. तर तसा तुम्ही चक्का वापरायचा आहे. पाण्याचं प्रमाण कमीत कमी असायला पाहिजे. तर आता हे जो चक्का आहे, जे सोर क्रीम आहे ते मी मिक्स करून घेते. तर इथे फ्लेवरसाठी मी व्हॅनिला एसेन्स वापरणार आहे. तर 7 ते 8 थेंब इतका मी व्हॅनिला एसेन्स वापरणार आहे. त्यानंतर अगदी चिमूटभर एवढं मी मीठ वापरणार आहे. तर हे पण एकदा परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. एक 10 ते 20 सेकंद इतकाच आपण ब्लेंडर वापरणार आहोत. खूप जास्त ब्लेंड आपल्याला क्रीम करायची नाही आहे, जे व्हिपिंग क्रीमसारखं वापरायचं नाही आपल्याला, फक्त मिक्सिंगसाठी वापरायचं आहे. तर हे बॅटर करण्याआधी बघा मी एक मोठा टोप प्रीहीट करण्यासाठी ठेवून दिला होता गॅसवरती. तर साधारणपणे 15 मिनटं झाली असेल तर हा चांगलापणे तापलेला आहे, गरम झालेला आहे. तर आता इथे माझी क्रीमसुद्धा तयार झालेली आहे. तर आता हा जो केक मोल्ड आहे तिथे त्यामध्ये मी ही क्रीम ट्रान्सफर करणार आहे. पण ट्रान्सफर करतेवेळी एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपल्याला इथे अर्धा जो मोल्ड आहे तो रिकामी पाहिजे, कारण हा चीज असल्यामुळे चीज बेक झाल्याने ते वरती फुलतं आणि ते फुलल्यामुळे खाली सांडू शकतं. त्यामुळे आपण हा अर्धाच केक मोल्ड भरणार आहोत आणि बेक करायला साधारणपणे 60 ते 70 मिनटं आपण इतका वेळ ठेवणार आहोत. तर आता मी हा केक मोल्ड जो आहे तो मी ठेवते बेकिंग करण्यासाठी. तर Cheesecake बेक होताना तुम्हाला मध्ये मध्ये लक्ष द्यायचं आहे, कारण चीज जो आहे तो बेक होताना फुलतो आणि तो फुलल्यानंतर तो खाली सांडू शकतो टोपामध्ये. त्यामुळे मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे तुम्हाला. आणि पूर्णपणे बेकिंग झाल्यानंतर थंड करायचं आहे, आपण रूम टेम्परेचरला आणायचं आहे आणि त्यानंतर त्याला एक 2 ते 3 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे सेट करण्यासाठी आणि त्यानंतर आपण त्याला डिमोल्ड करायचं आहे. तर इथे बघा मी ही सगळी प्रोसेस केलेली आहे आणि त्यानंतर मी हा डिमोल्ड करते. अगदी छान प्रकारे हा डिमोल्ड झालेला आहे केक आणि आंबट गोड अशा चवीचा हा Cheesecake तयार झालेला आहे. तर तुम्हाला मी इथे कापून दाखवते की तो Cheesecake तो कसा झालेला आहे. खूप छान असा याची टेस्ट लागते. मला तर फार आवडला हा Cheesecake. अगदी कमीत कमी सामानामध्ये हजारोचा केक 200 रुपयामध्ये बनतो. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा एकदा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की Cheesecake कसा झालेला आहे ते.